प्रभाते पातु मां ब्रह्मा, मध्याह्ने भैरवावतु, सायं सर्वेश्वर पाच ते हातात घ्यायचंय.
श्री स्वामी समर्थ. कशा आहात? मस्त आहात तर मस्तच राहा. आजचा दिवस तुमचा चांगला जा ही स्वामी चरणी प्रार्थना करणारे.
एक बिल्व मंत्र म्हणणार आहेत आपण सगळे मिळून.
तर मागे बघू शकता कुत्रं बसलेलं आहे. मला थोडा यायला उशीर झाला. तर इथं स- गणपती मंदिर आहे, तर सामूहिक पद्धतीने रुद्राभिषेक दर सोमवारी होतो. हा शेवटचा श्रावण सोमवार आहे. माझे चारही श्रावण सो सोमवार रुद्राभिषेक झालेले आहे.
एकबिल्वं शिवार्पणम्.
आणि इथं मस्त असं प्रसन्न वातावरण होतं, हिरवगार.
महादेव सर्वदा सर्वदा पातु.
बघू शकता रिमझिम श्रावणची झडी पण चालू होती इथे.
ओम जूं सहा ओम मृत्युंजया. इति
आणि नंतर थोडा जोरात पाऊस पण झाला. खूप मस्त वाटते ना हिरवगार, किती प्रसन्न वातावरण आहे इथं. प्र- म्हणजे गुरुचरित्राचं पारायण घेतलं जातं या मोकळ्या जागेमध्ये.
झालं का सगळ्यांचं?
आणि इकडं समोर दिसते ना पत्राच्या शेडच्या बाजूला, तिथं महादेवांचं मंदिर पण आहे.
तीनशे अठ्ठ्याहत्तर शतामाऊली, पान नंबर एकशे वाहन झालं का सगळ्यांचं?
तिथं पण महिलांची खूप गर्दी होती. त्यांचं पण म्हणजे पूजेचे ताट वगैरे घेऊन जात होते महिला, महादेवाच्या मंदिरात पूजेसाठी जात होते.
श्री शिवाय प्रसानाभि श्रीभृष्टममावतु कृष्णं मे शङ्करं पातु गुह्यं गुह्यकवल्लभः कटिं कालान्तकं पायादुरु भगघातकं जागरूकोवतञ्जानु जङ्घे मे कालभैरवः गुल्फो पायाजटाधारी पादो मृत्युञ्जयो पादाभिर्मृदुं पर्यन्तं सत्योजातं ममावतु दक्षायणं नामहीनं वपुपात्वं केशरः पूर्वे बलविकरणो दक्षिणे कालशासनं पश्चिमे पार्वतीनाथ उत्तरे मां मनो मनः ईशान्याम् ईश्वरं पायादाग्नेयो मग्निलोचनः नैऋत्यां सम्भ्रम्यान्यो वायव्यां वायुवाहनः ऊर्ध्वफलं प्रमथनं प्राकारे परमेश्वर दशदिक्कालभैरवं भजे.
जे स्वामी सेवेकरी असतात ते इथे सामूहिक पद्धतीने रुद्राभिषेकला आलेले असतात. असं नाही की स्वामी सेवेकरी कोणी पण इथं येऊ शकतो रुद्राभिषेकसाठी. आपण घेऊन येऊ शकतो. आपल्या मैत्रिणी असतील, आजूबाजूच्या स्वामी सेवेकरी नसतील तरी पण त्या इथं येऊन रुद्राभिषेक करू शकतात. आणि दरवेळेस त्यांची संख्या साठच्या वरती राहायची, साठ सहासष्ट अशा महिला असायच्या रुद्राभिषेकसाठी. म्हणजे आपण आपले सामूहिक पद्धतीने केलं तर तेवढं रुद्राभिषेक होऊन जातं आणि खूप छान असं मस्त वातावरण पण होतं. आणि असं सामूहिक पद्धतीने केलं तर एकदम छान असं मस्त वाटतं. मध्ये गणपती मंदिर आहे आणि स्वामींचं म्हणजे पो हे मठ आहे इथे. इथं दर गुरुवारी रविवारी आरती असते स्वामींची.
भानुकोटिभास्करं भवाब्धितारकं परं नीलकण्ठनिष्ठितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे.
जो जो काही स्वामींचा कार्यक्रम असतो तो इथे असतो मठमध्ये. आणि इथं रुद्राभिषेक चालू होता पाण्याने. हे जे अभिषेकचं पाणी ना, हे आपल्या कुटुंबातील व्यक्तींना द्यायचं असेल आणि एखादी आजारी व्यक्ती असेल तर त्यांना हे पाणी नक्की प्राशन करायला द्यायचं.
शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं सामगायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभुं विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे.
खूप म्हणजे अमृतासमान हे पाणी असतं. रुद्राभिषेकचा महिमा तुम्ही ऐकला असेल.
भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं विनीतमौर्मिहेमनीलकिङ्किणीलसत्कटिं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे.
आणि थोडंसं पाणी घ्यायचं आणि आपल्या घराला पण शिंपडून घ्यायचं आहे आल्यावर. आणि आपल्या अंगावर पण थोडंसं, प्रत्येक आपले मुलं असतील त्यांच्या अंगावर हे पाणी शिंपडून द्यायचं.
पालकं अधर्ममार्गनायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमण्डलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे.
ओम नमः शिवायचा जप करत आपल्याला शिंपडून घ्यायचं थोडंसं अंगावर आपल्या मुलांचं, जे जेवढे म्हणजे कुटुंबामध्ये व्यक्ती असेल त्यांना हे पाणी प्यायला पण द्यायचं, अंगावर शिंपडून पण घ्यायचं.
रत्नपादुकाप्रभाविरामपादयुग्मकं नित्यमद्वितीयमीशदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करालद्रष्टमोक्षणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे.
आणि घरा आपलं घर असेल तिथं पण शिंपडून द्यायचं. निगेटिव्ह ऊर्जा वगैरे असेल तर निघून जाईल. वाईट शक्ती असेल आपल्या घरामध्ये तर ती पण निघून जाईल. माझे चारही सोमवार म्हणजे रुद्र अभिषेक झाला.
अट्टहासभिन्नपद्मचाण्डकोशसन्तति दृष्टिपातनक्तजालकालमुग्धशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकन्दरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे.
मध्ये म्हणजे काहीच असं प्रॉब्लेम वगैरे आलं नाही. आपण जर श्रद्धेने मनाने केलं ना तर होतं. एक पण सोमवार मला अडथळा आला नाही आहे, आपण जर मनाने श्रद्धेने केलं तर.
भूतसङ्घनायकं विशालकीर्तिदायकं काशिकावासलोकपुण्यपापशोधकं विभुं
माझे चार का तीन शिवलीला अमृतचं पारायण पण झाले.
आता भागवत कथेचं सुलभ भागवतचं वाचन चालू आहे, त्याला पण आता पाच सहा दिवस लागतील वाचन करायला. घरी आल्या सुलभ भागवतचं म्हणजे थोडासा आराम केला, फराळ खाल्लं, साबुदाणे वगैरे केले. मग संध्याकाळी सुलभ भागवतचं पारायण वाचायला बसली, व्हिडिओ एडिट केला.
इति श्रीमच्छङ्कराचार्यविरचितं कालभैरवाष्टकं सम्पूर्णम्.
तर खूप भारी आणि असं मस्त प्रसन्न वातावरण वाटतंय बघा. आपण ज्या काही वस्तू असताना त्या घरून आणायच्या सर्व, तामन, महादेवाची पिंड, पाणी आपल्या घरून आणायचं, प्यायचं पाणी.
शिवहर शंकर
जो काही पूजेचं सामान आहे, बेलपत्र असेल, बेलपत्र नसेल ना
शंकर शिव
तर माझ्याकडे बेलपत्र पण नव्हतं या शा शेवटच्या श्रावण सोमवारी, कारण की समोर एक म्हणजे झाड आहे तिथं ती बाई आणून देत होती, पण या सोमवारी तिने म्हणजे आता काही प्रॉब्लेम असेल म्हणून आणून दिलं नसेल तिने बेलपत्र, तिच्या आशेवर राहिली म्हणून बेलपत्र पण आणायचे राहिले. तर ता बेलपत्र नसतील तर आपण अखंड तांदूळ असता अक्षदा त्या अर्पण करायचं आहे एकशे आठ नामवली. नाही तर दरवेळेस ही पिंड आहे ना आपल्या बेलपत्राच्या खाली वर ठेवलेली असायची, बेलपत्र असायचं, पण ह्यावेळेस मिळालंच नाही. इथं पण दिलं जातं, पण मी थोडं उशीर झाला होता म्हणून
भवानी शंकर
सगळं राहिलं. आणि आज शिवमूठ जव होती तर जव अर्पण करायची होती महादेवांना शेवटच्या श्रावण श्रावण सोमवारी जव होती मूठ.
शंकर शिव शंकर
इथं रुद्र अभिषेकचं म्हणजे शिवमहिमा स्तोत्र, रुद्र अभिषेक, कालभैरव अष्टक असेल, मृत्युंजय मंत्र स्तोत्र सगळं घेतलं जातं रुद्र अभिषेकमध्ये.
गिरिजापती
श्री सुक्ताचं पठण, पुरुष सुक्त
नमः
अकरा अकरा वेळा, सोळा सोळा वेळा.
नमः.
हे बघा, माझ्याकडे बेलपत्र नव्हते तर तांदूळनेच मी नाम एकशे आठ नामबोली के केली.
नमः.
बेलपत्र नसेल तर अखंड तांदूळने पण आपण एकशे आठ वेळा नामवली बोलू शकतो, असं काही नाही, बेलपत्रच पाहिजे.
नमः.
पूजा वगैरे झाल्यानंतर हा ताट असाच असा आपल्या म घरी घेऊन यायचा आणि देवघरासमोर ठेवायचा हा तामान, जी पूजा आपण केलेली असते महादेवांवर.
नमः. नमः.
अजून बेलपत्र फुलं रा अर्पण केलं असेल तर फुल पण दुसऱ्या म्हणजे ह्या यावेळेस राहून गेले फुलं वगैरे आणायचे. बेलपत्र समोर झाड आहे आमच्या घराच्या समोर, ती बाई मला आणून देत होती, पण तिला काय झालं का मी सकाळी आलीच नाही ती, नाही तर ते दरवेळेस ती आवाज देऊन मला बेलपत्र देत होती भरपूर.
ओम
म्हटलं येईल सकाळी, रात्री नाही आली तर.
नमः.
दही असेल, बेलपत्र असेल तर ती घरी येऊन देऊन जाते मला.
ओम नमः.
ओम कैलासवासिने ओम कवचिने
स्ने नमः.
तर खूप छान असं प्रसन्न वाटत होतं. सामूहिक पद्धतीने रुद्राभिषेक केलं तर. आपण घरी एकच रुद्राभिषेक केलं असतं, इथं सामूहिक पद्धतीने केलं तर आपले साठ सत्तर असे रुद्राभिषेक होऊन जातात एका दिवसामध्ये. इथं म्हणजे असं स्वा स्वामी स्वामी महाराजांचं काही राहिलं, स्वामी चरित्र सारामृत वगैरे इथं सामूहिक पद्धतीने घेतलं जातं.
सोडायची आहे. हं?
गुरुचरित्राचं पारायण असेल, सप्त नवरात्रमध्ये सप्तशतीचे पाठ पण इथं गणपती मंदिरात.
महादेवा.
माझी शिवामूठ ईश्वरा देवा,
ईश्वरा देवा,
सासू सासरे दीर नंदा,
सासरे सासरुती नंदा,
नावडती आहे,
आवडती आहे,
आवडती कर रे देवा,
आवडती दे रे देवा.
सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण कर रे देवा.
यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण कर रे देवा.
यायचंय ताट घेऊन, कापूर लावून ताट घेऊन यायचंय पुढं आरतीसाठी आणि सगळ्यांनी जागेवर उभे राहायचंय. दहा मिनिटात आपला.